दादा उभा राहिले तेवढा दादाचं केलं राष्ट्रवादी, म्हणजे त्यांनी ज्या ज्या ठिकाणावर उभा राहतील तिथं आम्ही कुठला पक्ष गट तट न बघता आम्ही त्यांच्या मागे उभा राहण्याचं काम गेली चाळीस वर्ष या ठिकाणी मी करतोय. आणि धैर्यशील भैया उभा राहिल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन प्रचार करण्याचं काम आमच्याकडे आलं आणि मग तिकडे जायचं, राष्ट्रवादीचा प्रचार करायचा आणि इकडे येऊन भाजपचा प्रचार करायचा, हे कुठंतरी नीतीत न बसणार होत. आणि म्हणून तिकडे राष्ट्रवादीचा प्रचार करत होतो आणि इकडे येऊन गपचीप बसत होतो. परंतु आमची माणसं एवढी हुशार आहेत की गपचीप बसल्यावर सुद्धा काय करायचं यांना कळत. त्यामुळे आपल्या गटातनं जवळजवळ दहा हजाराचं लीड आपण या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे या ठिकाणी दिलं. आणि मग परत आपल्या लोकांचा उत्साह अजून वाढला की आता सगळं सरळ झालंय, तुम्ही काय तिकीट मागत नाही. मग त्याच्यावर विचार सुरू झाले. दादाने जाऊन भेटलो, रणजितदादा भाजपमध्ये तरी त्यांना जाऊन भेटलो, धैर्यशील भाईंना भेटलो, सगळ्यांना भेटल्यानंतर म्हणजे लोकांची अशी इच्छा आहे काय करायचं, तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही कामाला लागा, आधी लोकांत तरी जावा, लोकांचं काय म्हणणं येतंय बघा आणि मग त्याप्रमाणे आपण करू. तर त्या दृष्टिकोनातून मंगळवेढा तालुक्यातली आमची सगळे जी सहकारी त्यांच्या सगळ्यांच्या स्टेजवर बसले, त्यांच्या सगळ्या गाठी भेटी घेतल्या, त्यांना विचारलं की बाबा काय करू द्या, तर सगळे हे सगळे जुने सहकारी आमचे जवळजवळ चाळीस वर्षापासून आमचे शिंदे सर असतील, आम्ही जिल्हा परिषदमध्ये युवक काँग्रेसच्या माध्यमातून अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण या ठिकाणी यांच्याशी जोडलं गेलेलो आहे. त्यामुळं सगळ्यांनी संमती दिली आणि लोकांचा एक रेटा, लोकांची इच्छा म्हणून या ठिकाणी मी उमेदवारी मागतो. त्यामुळे मी आपल्याला विचारतो की राष्ट्रवादीतलं उमेदवारी आपण मागायची आपल्याला असेल तर आपण त्या ठिकाणी राष्ट्रवादीतलं उमेदवारी मागू. आमचे सहकारी नागेश काकांनी उमेदवारी अर्ज भरून दिलेला आहे, शेटजीने त्या ठिकाणी अर्ज भरून दिलेला आहे आणि तुमच्या वतीने या दोघांनाही शब्द देतो. आमच्यातलं कोणी असलं नागेश काका असतं तर तुम्ही समजायचं, ते असतं तरी नागेश काका समजायचं किंवा शेटजी असतं, तर आम्ही तिघे एक जणांना काम करायचं ठरवलेलं आहे. आणि आम्ही तिघं असल्यानंतर कुणालाही काय करायचं असलं तर करू द्या, त्या ठिकाणी कुणाला काय उपयोग होणार नाही.
म्हणून आपण सर्वांनी एक गरज काम करूया. काही लोक आता ठिकाणी आपल्या गावातलीच करायला लागली, तर माझ्या आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, कुणी किती टीका करू द्या, कोणी काय बोलू द्या, त्यांना उत्तर देऊन त्यांची किंमत वाढवू नका. ते त्यांच्या लायकीप्रमाणे बोलते, त्यांच्या लायक्या जर ते असते तर आपण त्यांना उत्तर द्यायची काही गरज नाही. तेव्हा माझ्या कार्यकर्त्याला विनंती आहे, तुम्ही पहिल्यांदा मला आणि कुणालाही उत्तर देऊ नका. कारण आता कसं आहे, खासदारकीच्या इलेक्शनला एवढी पळपळ पडली, एवढे पैसे वाटले, तर तुमची लायकी काय लोकांनी दाखवून दिलेली. त्यामुळे असं कोण जर काय टीका टिप्पणी करत असेल तर त्यांच्याकडे अजिबात आपण लक्ष देऊ नका. म्हणून मी आपल्याला विनंती की आपण पॉझिटिव्हली काम करा, आपल्याला विजयी करायचं म्हणून काम करा. आणि दुसरा एक विषय, हे जे माझा परिवार आहे, कुठली माझी कुठली खरेदी झालेली नाही किंवा कुठला वाद म्हणून मी या मार्गाला आलेलो. एका आपल्या एका पार्टीत काम करतो म्हणल्यानंतर आपण कुणालाही वर्ण एक करायचं आणि आत एक करायचं असा माझा स्वभाव नाही. म्हणून आपण या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम करायचं ठरवलेलं आहे आणि म्हणून त्यांना त्या पद्धतीचा निरोप करून त्यांना सांगून त्या ठिकाणी मी राष्ट्रवादीकडे आलेलो आहे. किंवा कोणाचा वाद झालेला नाही किंवा त्यांनी मला विरोध केलेला नाही किंवा मी सुद्धा त्यांच्याशी कुठली गद्दारी केली नव्हती, त्यांचं चाळीस वर्ष कामच केलेलं आहे. म्हणून कुणीतरी हा वाद असेल असं काही समजायचं कारण नाही. परंतु ज्यावेळेला आपण राजकीय भूमिकेत जातो तेव्हा त्यांना सुद्धा राजकीय भूमिका बदलायला लागतो, मला सुद्धा बदलायला लागले, आपल्या सगळ्यांनी ती भूमिका बदलायला लागले. जशी वेळ परिस्थिती आहे त्या पद्धतीने आपण या राजकीय भूमिका बदलत असतो. त्याप्रमाणे आपण सगळे पत्रकार सहकारी सगळेजण या ठिकाणी एका फोनवर उपस्थित राहिले. आपण सगळेजण एका निरोपावर उपस्थित राहिला आणि आपण जर एवढी ताकद ताकदीनं जर माझ्या मागे उभं राहिला तर आपल्याला कुठलीही गोष्ट अशक्य नाही, अशक्य असणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण करून दाखवू आणि त्या पद्धतीने आपण वाटचाल करू. आपण जे पहिल्यापासून हे प्रेम आपण दाखवलेलं आहे त्या परिसरातली, या भागातील, या तालुक्यातील लोकांनी, तर आपापल्या थोडाप्रमाणे आपण मला सांभाळलं आणि मी कधी मोठा नेता या आयुष्यात कधी वापरलं वापरलेलं नाही. मी तुमच्यातलाच एक आहे. माझ्याकडे कुठला कारखाना नाही, माझ्याकडे कुठली संस्था नाही, मला कोणाची ईडीची भीती नाही, कशाच काय माझा उद्योग नाही.
मला काही कोणाला द्यायचं काही काम नाही. मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. जरी आडनाव देशमुख असलं तरी मी सर्वसामान्य. सध्या आडनाव दिवस गेलेले आहेत आता, त्यामुळे तुमचाच एक या ठिकाणी तुमच्या घरातलाच एक माणूस आहे. या पद्धतीनं आपण आपल्या गावातल्या सर्व समाजानं प्रत्येक निवडणुकीच्या ज्या ताकदीनं आपण मागं उभा राहिला. खरं तर आपण मिटिंग बोलवली की एवढा हाल आपला वरून एवढ्याच मिटिंग, आपण फक्त मिटिंग म्हणतो याला, आपण काही सभा नाही, तरी सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उभा राहिला त्याबद्दल आपले या परिसराची या गावाची मानावे तेवढे उपकार थोडे आणि चांगल्या पद्धतीनं आपण यश या ठिकाणी मिळवू नागेश काका. त्यामुळे या सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो आणि आपण सगळ्यांनी असंच एकत्रितपणाने काम करून एक चांगला निर्णय या भागामध्ये घेऊया अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. अगदी थोड्याशा खरं तर नावं सगळीच घ्यायला पाहिजे, पण आता सगळ्यांची नावं घेणं आणि आज हे तर कोण नेता हे नाही, समोरचे सगळे कार्यकर्ते, आपण पण सगळे कार्यकर्ते, त्यामुळे आपण सगळे कार्यकर्ते मिळून हा डोंगर उचलूया अशा प्रकारची मी आपणाला विनंती करतो. आणि आपण एका फोनवर, खरं तर कुणाला प्रत्यक्ष निरोप दिला नाही, व्हॉट्सअपच्या फोनच्या मेसेजवर इतक्या प्रचंड संख्येनं आपण उभा राहून माझ्यावर जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.